जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. कमेंट्समध्ये मला 3-4 प्रश्न आलेत, परंतु त्याचा ओहापोह न करता मी जो विषय घेतलेला आहे की पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग हा शुद्ध बुद्ध आहे, तो गौतम सिद्धार्थ गौतम बुद्ध नव्हे. आणि बऱ्याच लोकांनी विचारलेला प्रश्न आहे की पांडुरंगाच्या आईवडिलांचं नाव सांगा. बऱ्याच लोकांनी, कारण प्रभू रामचंद्रांचे आईवडील आहेत नाही कौशल्या आणि दशरथ. भगवान श्रीकृष्णांचे आईवडील आहेत देवकी आणि नंदबाबा. तर त्याच्यावर एक श्लोक सांगतो तुम्हाला. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. शब्द कसाला बघायचा? तुम्ही म्हणतो रे बुद्धत्व सांगत असताना इकडे कृष्णाकडे कसे आले? अहो यावं लागतंय, त्याशिवाय त्याच्या शब्दांचं उकल आणि फोड होतच नाही ना, नाही का? वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. कारण कृष्ण हा आमुच्या त्रिपिटकमध्ये आलेले आहेत. कुठं आलेले आहेत माहिती तुम्हाला? जातक कथेमध्ये, गत जातक कथा, दासराज्ञ जातक कथा, याच्यामध्ये रामाचं वर्णन आलेलं आहे. त्याच्यामुळं ही जी बौद्ध परंपरा आहे, या परंपरेमध्ये खूप म्हणजे जवळजवळ 3/4 भाग हा हिंदू आणि महायान हे एकच असल्यासारखे दिसतात. ते त्याच्यामुळे मी तुम्हाला काल ते सांगितलेलं होतं. असो, तर बौद्धानाम सुगतो, आता सुगतो हेही नाव दिलेलं आहे. इति पीसो अरहं सम्मासं बुद्धो विद्याचरण संपन्न सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरी सम्मसारथी सत्ता देव मनुष्याणं भगवत. तर हे भगवंताचं वर्णन आलेलं आहे. म्हणत असाल तुम्ही बुद्धवंदना वगैरे घेत असताना, आणि हे म्हणावं, परंतु अर्थ मात्र जाणून घ्या ना त्याच्यातला. मग त्या शब्दाचा, त्या सुगताचा अर्थ काय सांगितलेला आहे? तर संस्कृतमध्ये जो ग्रंथ आहे बौद्ध दर्शनाचा, तो एक भाग आहे. काय? बौद्धानाम सुगतो देवो विश्वमच क्षणभंगुरम. काय सत्य आहे हो? काय सत्य आहे? विश्व क्षणभंगुरम सांगितलेलं इथं. विश्वमच क्षणभंगुरम आर्य सत्वाख्यम, आर्य सत्वाख्यम तत्वचतुष्टमिदम क्रमात.
बघा क्रम कसा घेतला होता. आर्य तत्व म्हणजे आर्य सत्य, नोबल ट्रूथ. दुःखं दुःखा समपादं दुःखसच अतिक्रमं अरियस अटंगिकं मग्गं दुःखूपसमगामिनी एतं खो शरणं खेमं एतं शरणं मानमं सब दुःख पमुचती. आणि इथं सांगितलेलं आहे, काय सांगितलं इथं? इथं विश्व हे क्षणभंगूर आहे. आता जास्तीत जास्त जर तुम्ही जर ज्ञानेश्वर माऊलींचं अमृतानुभव जर ग्रंथ वाचला तर एक क्षणभंगूरचा अर्थ तुम्हाला तिथं चांगल्या चांगल्या पद्धतीनं विश्लेषण केलेलं आहे. क्षणभंगूर तर आहे बाबा, विश्व जर क्षणभंगूर आहे मग विश्वाचा लोप का झालेला नाही अद्यापर्यंत? झाड आहे, झाडाचं पान गळतं, पुन्हा नवीन तर फुटतो, पुन्हा नवीन पान फुटत तिथं त्याला. म्हणजे विश्व हे अविनाशी आहे का नाशी आहे? सत्य आहे किंवा सत्य आहे? विश्व हे घडले की न घडले? विश्व किंवा हे जग हे मिथ्या आहे की सत्य आहे? असे तत्वज्ञानाचे जे प्रश्न असतात ना, ते प्रश्न शोधण्यासाठी तुम्हाला संस्कृत आली पाहिजे, तुम्हाला पाली भाषा लिपी आली पाहिजे आणि ते शिकवण्याचं काम हा तुमचा सेवक जरूर करीन, हे लक्षात घ्या. बौद्धानां सुगतो देवो विश्वंचम क्षणभंगुरम आर्य सत्य आर्य सत्वाख्यम तत्वचतुष्टमिदम. चतुष्ट म्हणजे चार आर्य सत्य, लक्षात आलं का? चतुष्ट म्हणजे चार आर्य सत्य आणि 8 अष्टांगिक मार्ग. हे तुम्ही म्हणाल की हे तर सिद्धार्थ गौतमाचे सांगता तुम्ही, अहो तसं नव्हे. हे चार आर्य सत्य अष्टांगिक मार्ग ही जी परंपरा आहे ना, आपल्या पूर्व बुद्धांपासून आहे. 28 बुद्ध जरी झाले असले तर अगणित बुद्धांपासून ही परंपरा आलेली आहे. भगवान पांडुरंगापर्यंत ही परंपरा आलेली आहे. आणि महत्त्वाचं सांगू का, याच्या पुढील जे बुद्ध होणार आहेत ते आहेत परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे बुद्ध आहेत, लक्षात घ्या. त्यांच्या त्यांच्या अनुषंगाने आम्ही हे सगळं बोलत असतो. आता तुम्ही हे जर हीनाने असाल तर तुम्ही महापुरुष मानता. तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख कसा करता? महामानव, महापुरुष. ही स्थविरयानाची कल्पना आहे. स्थविरयान भगवान मानत नाही, स्थविरयान बोधिसत्व मानत नाही, तर मानतोय कोण? महायान. आणि म्हणून महायानीच्या दृष्टिकोनातून बोधिसत्वाच्या एक नियमानुसार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत? हे महायाने आहेत, हे लक्षात घ्या.
कारण बोधिसत्व हा शब्द ज्याच्या पाठीमागं लागतो, ज्याच्या पुढे लागतो तो महायान. तुम्ही म्हणाले महायान, हीनयान, तंत्रयान, वज्रयान, हे कसं आहे, ज्या त्या विद्वानांनी आपापल्या शोधानं निर्माण केलेलं हे यान आहे. आता उदाहरणार्थ घ्या तुम्ही, बाबासाहेबांनी आता बुद्ध धर्म दिला आणि 22 प्रतिज्ञा तुम्हाला दिल्या. 22 प्रतिज्ञा म्हणजे पहिल्या 4 प्रतिज्ञा तुम्ही ईश्वर नाकारला, बरोबर आहे. बुद्ध आणि काय ते ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही, रामकृष्ण यांना देव मानणार नाही, गौरी गणपतीची पूजा करणार नाही वगैरे. पण हे सगळं जे आहे भांडवल हे महायानीमध्ये आलं ना, त्रिपिटकामध्ये आलं की हो. अंगुत्तरनिकायमध्ये तुमचं झालं तर यक्ष यक्षिणी यम ब्रह्मा विष्णू या सगळ्यांचा उल्लेख, सरस्वती शंकर शिव सगळ्यांचा उल्लेख आलेला आहे बौद्ध तत्त्वज्ञानामध्ये. परंतु तुमच्या विचारांची घालमेल होऊ नये म्हणून, लक्षात आलं का, बोधिसत्वाने सांगितलं होतं की हे 22 प्रतिज्ञात घेऊन चाला, कारण बुद्धाचं तत्त्वज्ञान हे अति खोल तत्त्वज्ञान आहे, कदाचित तुमचा अभ्यास होणार नाही इतपत. आणि म्हणून बुद्ध धर्माला वेगळी कलाटणी तुमच्यामुळे लागेल, तुमच्या अभ्यास न केलेल्या वृत्तीमुळे लागू शकते. म्हणून बाबासाहेबांनी केवळ आणि केवळ 22 प्रतिज्ञाच दिल्या, तेवढेच घ्या आणि पुढे चला. बाबासाहेब महायानी नाहीत, स्थविरयानी देखील नाहीत. आता म्हणजे आम्ही मानतो स्थविरयान, आम्ही मानतो महायानी म्हणून, कारण आम्ही त्यांच्या पाठी नाव पुढं बोधिसत्व हे स्वरूप लावतो. पण ज्याला एक वाचनच नाही, त्रिपिटकेचं वाचनच नाही ज्याने केलेलं आहे, किंवा वेगवेगळ्या पुराण ग्रंथाचं शास्त्राचं ज्यानं वाचनच केलेलं नाही, त्यानं फक्त केवळ आणि केवळ 22 प्रतिज्ञाच्या अनुषंगानंच आपलं जीवन व्यतीत करावं, ही माझी इच्छा आहे आणि ही बाबासाहेबांची देखील इच्छा होती. तंत्रज्ञानात पडू नका, मंत्रयानात पडू नका, सहजयानात पडू नका, कुठल्याच यानात पडू नका, कारण ते तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही आपल्या या नवीन मार्गाचा, ज्याला आपण नवयान म्हणूया, भीमयान म्हणूया, नाही का, भीमयान नको, माझ्या शब्दाने मी बोलत नाही, पण अशा पद्धतीनं तुमची घालमेल होऊ नये म्हणून बाबांनी केवळ 22 प्रतिज्ञा दिल्या. ज्याला अभ्यास वगैरे नसेल त्याने कमीत कमी आपल्या 22 प्रतिज्ञा पाळा आणि महत्त्वाच्या त्याच्यातील पंचशील पाळा, तर तुम्ही खरे बुद्ध आहात, नाहीतर मग सगळे बुद्ध नाहीत. कारण तुम्ही मांसाहारी करता आणि शराबी पिता, दारू पिता, मग कशाचे बुद्ध होता? तर कुठला तरी एक तुम्ही एक तत्त्वज्ञान अंगीकारा, बाळगा. बौद्धानां सुगतो देवो विश्वं च क्षणभंगुरम आर्यसत्वाख्यां तत्त्वचतुष्टमिदं क्रमात.
दुःखमायतं चैव दुःखं दुःख समपादं दुःख सजातिक्रमं दुःखमायतनं चैव तथा समुदायं मतः. मार्गश्चैत, मार्ग म्हणजे पथ, ते काय म्हणतो आपण अष्टांगिक मार्ग, मार्ग म्हणजे पथ. हां, तर मार्गशैत्यस्य व्याख्याम हे संस्कृत आहे आणि याच्या अगोदर मी पाली सांगत होतो. व्याख्याम क्रमेण श्रुतयामतः दुःखं सारिणम. बुद्धान कुठला शोध लावला? दुःख. दुःख आहे. सिद्धार्थानेच नव्हे, सिद्धार्थाच्या अगोदरच्या सर्व बुद्धांची एकच धारणा आहे, कारण बुद्ध परंपरा ही एकच आहे. कुठली? दुःखं दुःखा समपादं दुःख सच अतिक्रमं अर्य सटंगिकं मग्गं दुःखोपसमगामी. असो, चला पुढं. हां, तर अशा पद्धतीनं आपण जो आज अभंग घेत आहोत, कारण हे अभंग घेतल्यानंतर मला वाटतं जरा बरोबर, तुम्हालाही बरं वाटतं, मलाही बरं वाटतं, नाही का? तर आज आपण अभंग घेत आहोत तुमचा निर्वाणीचा, म्हणजे निर्वाण म्हणजे ते निर्वाण नव्हे, माफ करा बंधूनो, थोडंसं धाप लागलेली आहे, थांबवतो. पुन्हा तुमच्या सेवेला मी हजर होतो. जय भीम, जय भीम, जय भीम.